आता आमदार झाल्यामुळे ऑटोमॅटिक आमंत्रण आलं, म्हणून निवडणुका जिंकायच्या असतात हे लक्षात देखील आलं. मग अशा वास्तू आतमधून बघता येतात, नाही तर नेहमी आम्ही फक्त जिल्हा बँकेपुरतच तेवढीच भिंत बघायचो. पण अतिशय <clears throat> चांगली इमारत आपण इथे उभी केली आणि आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छाही देतो. ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये <clears throat> मागच्या अनेक वर्षांपासून मी अनेक माझे पत्रकार जवळचे मित्र झाले, काही सहकारी झाले आणि जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये जे काय आपण दाखवायचं काम करता ते आपल्या माध्यमातून होतं. आपण जसा sindhudurg जिल्हा दाखवता तीच ओळख महाराष्ट्रामध्ये sindhudurg जिल्ह्याची होते आणि म्हणून आपल्यावर जबाबदारी मोठी आहे. आपण मागच्या अनेक वर्षांपासून जे काय आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये आलं आलं नाही हे सगळं जे काय दाखवायचा प्रयत्न करताय. आणि मग मी दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जातो, काही पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये जातो, काही मराठवाड्यांच्या जातो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार एक वेगळा ब्रँड आहे. पत्रे प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकारिता वेगळी आहे. मला तर मला तर वाटतं तालुक्यांमध्ये पण वेगळी आहे. म्हणजे कणकवली तसं बघायला गेलं तर टॉप ब्रँड, लोक एकटाच टाळी वाजवत आहे. आणि मग तिथून काय बातम्या सुरू झाल्या की त्या राज्यातही जाऊ शकतात, काही लोकांच्या झोपी उडू शकतात. मग नंतर सावंतवाडी पण आहे. असे kudal आहे बाबा, माझ्यावर राग काढू नका, kudal पण आहे. आताच कुठे नाही तर सुरुवात झाली आणि परत डोक्याला ताप नको. गावडे साहेब बसलेत आमचे मागे.
म्हणजे तुम्ही काही करू शकता. आजच्या तारखेमध्ये जे काही चाललंय ना, आपण काही करू शकता. म्हणजे मला फार पूर्वी कोणीतरी एक वाक्य मी ऐकलं होतं कुठेतरी की पत्रकारिता कशी असते माहितीये ना, की the operation is successful but the patient is dead. हे काही लोकांना ज्यांना पटलं ना ते जोरात हसले. म्हणजे तुम्ही जी ऑपरेशन करता ना आमची, ते तुमच्यासाठी सक्सेसफुल असतात हो. ते आमचं नंतर काय होतं, ते आम्हाला कसं निस्तरावं लागतं ते तुम्हाला नाही माहित. पण हे असंच आहे, हे ट्रेंड आहे आणि ट्रेंड सोबत राहावं लागतं. आणि ट्रेंडमध्ये राहता राहता पण मला असं वाटतं sindhudurg जिल्ह्याचे जे पत्रकार पत्रकार आहेत त्यांनी आपला स्टँडर्ड कुठे खाली येऊ दिला नाही. त्यांचा स्टँडर्ड त्यांनी राखून ठेवला. कारण का मी जसं बोललो, अनेक जिल्ह्यांचे पत्रकार मी बघतो, मी तर राज्य लेवलचे पण पत्रकार बघितले. राणे साहेबांबरोबर अगदी लहान वयापासून मी महाराष्ट्र बघले बघितलेला माणूस आहे. आणि ते बघत बघत आज जिथे ही इमारत आहे, जिथे पत्रकार भवन झालेलं आहे, हा माझ्याच मतदारसंघात हा भूखंड येतो. या गोष्टीचाही मला आनंद आहे. आपण सगळ्यांनी मला इथे बोलवलं, पण जिल्ह्यामध्ये असे अनेक प्रश्न आहेत जे आपल्याला एकत्र मिळून मार्गी लावायचे. एक नवीन सरकार इकडे स्थापन झालेलं आहे. जिल्ह्यामध्ये एक वेगळी व्यवस्था उभी राहिलेली आहे. नितेश मंत्री झालेला आहे. दहा वर्षानंतर इकडचा आमदार बदललेला आहे. केसरकर साहेब तिसरी किंवा चौथी टर्म चौथी टर्म ते इकडे आमदार आहेत, अनुभवही आहे. मी लोकसभाही बघितलेली आहे आणि नितेशही तीन वेळा आमदार राहिलेला आहे. साहेब इकडे खासदार आहेत, राणे साहेब. म्हणून आता जिल्ह्याला एक दिशा मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळेचे प्रयत्न करतोय. आता टीका टिप्पणीमध्ये न जाता कोणी आम्ही आणि समोरच्या बाजूने आपल्या जिल्ह्याच्या हिताचं काय, आपल्याला काय मागणी करायची आहे राज्य सरकारला, कुठल्या मागण्या योग्य आहेत, तुम्ही आमदार म्हणून तिकडे काय प्रेझेंटेशन केलं पाहिजे. आता जे माझ्या पहिल्या भाषणामध्ये माझं इकडे कौतुक झालं, कोणीतरी जे प्रास्ताविक करत होते ते बोलले, मी तेच प्रश्न बोललो किंवा तिथे मांडले जे अनेक वर्षांपासून कोण मांडत नव्हतं. मी वेगळं काही नाही बोललो.
जे लोकांना माहीत होतं ना ते मी फक्त रिमाइंड केलं, वेगळं काहीच नव्हतं त्याच्यामध्ये. हे जे वेळोवेळी रिमाइंडर असतात ना, ते काम पत्रकारितेच्या माध्यमातून होत राहणं, ते आम्हालाही त्याच्यामध्ये नवीन काहीतरी शिकता येतं. नाहीतर जो मी तिकडे बांबूच्या कोंबचा विषय काढला होता, एका पत्रकाराने दिला होता. नाहीतर मी कधी शेतात जाऊन कुठली बांबू लागवड माझी नाही हो, पण कुठला तरी पत्रकार तिकडे गेला होता, त्यांनी त्या शेतकऱ्याचं ऐकलं होतं आणि त्या शेतकऱ्यांनी त्याला सांगितलं होतं, अरे बाबा जर तुला आम्हाला पाहिजे ना की आम्ही बांबू लागवड करावी तर सुरुवात ही आहे. हे मला कुठल्या तरी पत्रकारांनी सांगितलं होतं. मच्छीमारांचा विषय जो पण पत्रकार मांडत नाही, पेपरामध्ये आम्ही बघत नाही, डिजिटलवर आम्ही बघत नाही, तोपर्यंत कळत नाही. म्हणून आपण जे काही उभं करताना त्याच्यावरती आमचं बरंचसं काम इकडे अवलंबून असतं. आणि म्हणून आपण आम्हाला दिशा देत असताना आपण पण अनेक गोष्टी आहेत चालू असतात, त्याच्यामध्ये न अडकता आपल्या जिल्ह्यासाठी चांगलं काय, आपल्या जिल्ह्यासाठी योग्य काय. मी अनेक वेळा बोलतो, शरद पवार साहेब बारा निवडणुका लढल्या लढले ते बारा निवडणुका कधी हरले नाही. तिकडचे जे स्थानिक पत्रकार आहेत ना, त्यांनी ठरवलं हा माणूस आपला आहे, हाच भलं करू शकतो. अजित पवार साहेब आज आमचे नेते आहेत महायुतीचे. मध्ये मध्ये कधीतरी ते अडचणीत त्यांच्या कुठल्या तरी बोलण्यातून आले होते, पण त्या निवडणुकीमध्ये आपल्याला आश्चर्य वाटेल, ह्याच्या मागची निवडणूक दोन हजार एकोणीसची, तेव्हा ते सगळं चित्र चालू होतं आणि ते सगळं झालं होतं. ज्यांना निवडणुका लागल्या दोन हजार एकोणीसच्या, अजित पवार साहेब एक लाख सदुसष्ट हजार मतांनी जिंकले. कसे जिंकले असतील हो? आणि तेव्हा आमचे, मला असं वाटतं आमचे कोण आता आमदार आमचे झाले गोपीनाथ पडळकर, गोपीनाथ पडळकर त्यांच्या समोर उभे होते. एक लाख सदुसष्ट हजार मताने सगळं जे काही महाराष्ट्रामध्ये चित्र रंगवलं गेलं, पण जिल्ह्यामध्ये तसं चित्र नव्हतं. जिल्ह्यामध्ये अजित पवारांची बाजू घेतली गेली की हा माणूस राहिला तरच आपली बाजू तिकडे मंत्रालयामध्ये उभी ठेवेल, जागृत ठेवेल, ह्याच्यासाठी त्यांनी त्यांचा माणूस पडू दिला नाही. हे कोणी ठरवायचं असतं की कोण पाहिजे? साहेब, अगरबत्ती खडीसाखर देणं फार सोपं आहे, पण ते मंत्रालयामध्ये जाऊन आहे ना, त्या मंत्रालयामध्ये जाऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत, त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी तुम्हाला तुमचा आमदार काय करतो हे शोधावं लागतं, त्याला तिथे त्याची भूमिका मांडावी लागते, त्याच्यातून काहीतरी खेचून आणावं लागतं. विचार आमचे सर्व गोड साहेब इथे बसलेले आहेत, त्यांना जर त्यांच्या डिपार्टमेंटचे पैसे जर मागायचे असतील तर त्यांना काय काय करावं लागतं, त्यांच्या मंत्र्यांना काय काय करावं लागतं, हे त्यांना कधीतरी विचारा. पण ते आपण म्हणतो ना, ती स्पेस जे राज्य लेवलवर जी चालते ना ती तुम्ही तयार केली पाहिजे. आज बघा तुम्ही कोकणाच्या किती बातम्या येतात हो, बातम्या पन्नास सुपरफास्ट किती आहे कोकणच्या त्या सुपरफास्ट बातम्यांमध्ये कोकण किती आहे बघा कधीतरी. आपण तर रोजच येतात सात वाजता काय काहीतरी सुपरफास्ट, आता काय शंभर दीडशे काही येतात आता, त्याच्यामध्ये कोकण कुठे आहे? काही रिप्रेझेंटेशन जे टुरिझमच्या माध्यमातून जे हिंदी मीडियामध्ये झालं पाहिजे ना, हिंदी मीडियामध्ये आपलं रिप्रेझेंटेशन होत नाही. त्याच्यामुळे sindhudurg आता जगाला कळलेलं sindhudurg काय, मालवण काय, देवगड काय, पण आपण मीडियाच्या माध्यमातून ते तसं पोर्ट्रे करू शकलो नाही, तसं दाखवू शकलो नाही. हे कुठेतरी व्हावं आपल्या माध्यमातून. आपण सगळे हुशार आहात, सगळे प्रत्येकाला आपापली एक मत आहे आणि आपण जर sindhudurgला नाही जिंकवलं ना साहेब, कोणी बाहेरचा येऊन नाही जिंकू शकणार. काय विचारसरणी प्रत्येकाची वेगळी असू शकते, पण माझा जिल्हा जिंकला पाहिजे. मग इथे कोणी निवडून आला तरी चालेल, पण तो जिल्हा जिंकला पाहिजे. ही जी एक समज आपल्यामध्ये आहे ती अजून वाढावी म्हणून आपल्याला जे आपल्याला दिसत नाही ना ते तुमच्या समोर ठेवतोय. आज मला, मी जेव्हा नागपूर सेशनला पहिल्यांदाच गेलो साहेब, नागपूर सेशनमध्ये आपलेही पत्रकार होते, सगळे होते, पण ते आपापल्या नेत्यांचं जे फोकस चालू होतं ना तेही तुम्हाला कदाचित तुम्ही ते अनुभवलं असेल, काही लोक जे तिकडे आले असतील. प्रत्येक जिल्ह्याचा एक वेगळा मीडिया फोकस होता आणि तो बरोबर राज्याच्या लेवलवर तो ट्रान्झिशन होत होता. आपलं ट्रान्झिशन कुठेतरी कमी होतंय, आपलं ट्रान्झिशन कुठेतरी कमी होतंय. हे कुठेतरी म्हणजे आपले टुरिझम असेल, आपल्या रेल्वेला थांबे मिळवायचे असतील, ते काय काय अधिकारी मॅपवर ठरवतात. तो भंडारी साहेबांना चांगला माहिती असेल, ते नक्षेवर ठरवतात. हा उधर तो कम लोग है ना, अरे छोटा डिस्ट्रिक्ट है बहुत है, उसका क्या एक स्टॉप दिया तो भी चलेगा. ते नक्षेवर ठरवतात. हे मला दिल्लीत जाणवलं की जोपर्यंत आपण भांडत नाही ना तोपर्यंत तिकडचा बाबू आहे ना तो आपल्याला तशी दखल घेत नाही जशी घ्यायला पाहिजे. म्हणून कधी कधी आमची भाषा, आमचं जे काय वागणं आहे ना कधी कधी तसं असतं, पण तुम्ही डायरेक्ट ऑपरेशन करून टाकता. लक्षात घ्या, हे आमचं ते माझ्यासाठी नव्हतं, ते आमच्यासाठी कधीच नाही. काय करायचं, किती लागतो पैसा जगायला? आता माझा एक कुर्ता तीन तीन चार चार वर्ष चालतो, मला काय खर्चही नाही, अंगावर सोनंही नाही, असं काय नाही, आपल्याला खर्चच लागत नाही. मित्र परिवार असा आहे कधी खिशात पैसे लागत नाही, कोण घेतच नाही. असं नाही की मी कोणी काय खात नाही, खातो पण नाही बोलला अरे तू खात नाही तर लोक पैसे कशाला घेत, असं नाही.
पण हे सगळं आहे ना आपण जिल्ह्यासाठी करतो की नाही कुठेतरी चांगलं व्हावं. कॅबिनेटमध्ये आज बघा कॅबिनेटचे काही निर्णय होतात, आपण प्रवृत्त केलं पाहिजे की कॅबिनेटला भाग पडलं पाहिजे की झालेल्या निर्णयांपैकी काही नऊ डिसिजन होत असतील, आठ निर्णय होत असतील, मला माहित नाही, सात निर्णय, कधी चार होतात, कधी तीन होतात, कधी कधी दहा होतात. तर त्या दहा निर्णयांपैकी कॅबिनेटच्या आपला कोकण का नाही? विचार करा कधीतरी. कॅबिनेटची दर आठवड्याला मीटिंग होते आणि ना हल्ली सोशल मीडियामुळे ते सगळं सोपं झालंय, ते सगळं त्यांच्या वेब ह्याच्यावर येतं, त्यांच्या हँडलवर येतं, त्यांच्या पक्षाच्या हँडलवर, आमच्या पक्षाच्या हँडलवर येतं. तर त्याच्यामध्ये कोकण शोधा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की माझं काय म्हणणं आहे ते. <clears throat> निलेश राणे आवडत नाही, काही हरकत नाही, पण जर तो काय भूमिका मांडत असेल ना, ती कोणाच्या हिताची आहे, त्याच्या आहे की कुठल्या तरी समाजाच्या जो ज्याच्याकडे कोण नाही अशा कोणाची तरी आहे, हे आपण आता लक्ष देणं गरजेचं आहे. आपण नेहमी, आम्ही जेव्हा राजकारणात सुरुवात केली भंडारी साहेब, तेव्हा सांगायचे कोकण म्हणजे कोणाचं तरी डम्पिंग ग्राउंड आहे, सगळे प्रकल्प इकडेच येतात, जे कोणाला नको असतात ते इकडे येतात, असंच काहीतरी होतं ना. पण ते प्रकल्प आल्यानंतर ते योग्य की अयोग्य हे पत्रकारांनी पण एकदा ठोस त्यांच्या त्यांचं मत मांडलं ना की हे पाहिजे, हे का नको, ह्याच्याने नोकऱ्या मिळतील, ह्याच्याने हे एक वेगळी सिटी उभी राहील, एक वेगळी जोडधंदे उभे राहतील, हे सगळं पाहिजे. पण त्याच्यासाठी कोकण जिंकला पाहिजे, आपला जिल्हा जिंकला पाहिजे. मी तुम्हाला खरं सांगतो, मी हे सगळं <clears throat> मी हे सगळं बघत आलो. कोरोनामध्ये आपला डीपीडीसी कमी झाला, बरोबर आहे. माझं असं म्हणणं नाही महाराष्ट्र एकच, महाराष्ट्र सगळ्यांना, महाराष्ट्र म्हणजे आपण, आपली ओळख आहे. पण कधीतरी कोकणाला एक पॅकेज मिळावं ह्याच्यासाठी कधीतरी आपण भांडलं पाहिजे. एकदा एक पॅकेज मिळालं होतं चार हजार चारशे पंचवीस कोटीचं, जेव्हा अशोक चव्हाण साहेब इकडे आले होते आणि ते राज्याचे मुख्यमंत्री होते, तेव्हा राणे साहेबांनी वेगवेगळ्या खात्यांना सगळे प्रेझेंटेशन तयार केलं होतं. तेव्हा साहेब चार हजार चारशे पंचवीस कोटी रुपये काहीतरी तेव्हा मिळाले होते. त्याच्यानंतर आमच्या कोकणाला तसं काही, अच्छा ते पैसे मिळाले, इम्प्लिमेंट किती झाले? आज आपल्याकडे गाळ साचतो, आपल्याकडे ड्रेझर होते दोन, गेले कुठे? पत्रकारितेमध्ये ते शोधलं पाहिजे. पत्रकारिता म्हणजे रिसर्च, रिसर्च केला तर त्याच्यामध्ये एक पत्रकारिता उभी राहते की हो दोन हजार तेरा मध्ये दोन डंपर दिले होते पालकमंत्र्यांनी, आज गाळ साचतो पन्नास गावांमध्ये, पूर परिस्थिती निर्माण होते, पुरामध्ये गावाची गावं वाहून जाण्याची शक्यता आहे, ते ड्रेझर गेले कुठे?
माहित नाही साहेब आपल्याला. आपण रिसर्च ओरिएंटेड जर पत्रकार पत्रकारिता केली ना साहेब, त्याचा खूप फायदा होतो. बेरोजगारी म्हणजे काय, बेरोजगारीला हे उत्तर आहे आणि हे आताचे प्रश्न आहेत, हे दोन्ही दिलं पाहिजे. म्हणून मी काय मोठेपणा माझा सांगत नाही, म्हणून मी माझं पहिलं भाषण बोलताना जे काही मी तिकडे मांडलं माझं भाषण सभागृहामध्ये, हा विषय आणि हा असा सुटू शकतो, हे दोन्ही मांडलं. तुम्ही बघा परत काढून, हे मी माझा मोठेपणा सांगत नाही, कारण का तसं प्रेझेंटेशन करायचं असतं, असं असं मी शिकलोय. आता येणाऱ्या बजेटमध्ये पण, आता फेब्रुवारी मार्च मध्ये बजेट लागेल महाराष्ट्राचा, आपण काय मागणार आहोत? मेंटेनन्सचे पैसे, पंचवीस पंधराचे पैसे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे पैसे, फेज एक फेज दोनचे पैसे, त्याच्या पलीकडे पण कोकण आहे की नाही, हे सगळं मांडणं. मी आता घेतलं तर असा खूप वेळ घेईन, पण दुपारचे सव्वा दोन वाजले, तुम्ही परत कधी बोलवणार नाही आणि मला परत परत यायची इच्छा आहे. आता पाच वर्ष तरी तुम्ही बोलवाल अशी खात्री आहे, खात्री म्हणण्यापेक्षा बोलवाल अशी विनंती आहे. पण हे सगळे जे काही विषय आहेत ना, हे खोलात जाऊन कोकणाच्या हितासाठी हे टर्नओव्हर वाढवलं पाहिजे. आपण क्षेत्रात कशासाठी? अरे माझ्या माणसांचं राहणीमान वाढलं पाहिजे. मी पत्रकार आहे तर माझ्या पत्रकारितेतून कोणाचं चांगलं कसं होईल, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कसं वाढेल, दरडोई उत्पन्न वगैरे ठीक आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कसं वाढेल. आज टू व्हीलर आहे, त्याची फोर व्हीलर कशी होईल, हे आपण स्वतःसाठी जे गणित करतो ना, कधीतरी आपण समाजासाठी आणि आपल्या जिल्ह्यासाठी करूया. एवढीच फक्त आपल्या समोर विनंती करतो. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण आज नको. आपण परत कधी, मी अनेक वेळेला आपले सगळे माझे मित्र आहेत, माझे जवळचे आहेत, मला जवळून आशीर्वाद देणार आहेत. तोरसकर साहेब, आपण फार आग्रहाने बोलवलं, मी आपला खरोखरच मनापासून आभार व्यक्त करतो आणि माफी मागतो की मी उशिरा आलो. पहिला प्रश्न तुम्ही विचारला का उशीर का झाला, म्हणलं तिकडे एक नळपाणी योजना होती साहेब, <clears throat> ती दहा वर्षापासून चालूच होत नव्हती, त्याचा पायगुण निलेश राणे हवा होता, ते आज सुरू करून आलो इकडे. आणि त्रेचाळीस कोटीची ती योजना, माझे माझ्या मोठेपणाचा विषय नाही, त्रेचाळीस कोटीची ती योजना, डायव्हर्सिफिकेशनची योजना, मेंटेनन्सची योजना, आज नव्याण्णव साली जी साहेबांनी सुरू केली होती ती योजना, त्याला फक्त मेंटेनन्स झाला नव्हता, डायव्हर्सिफाय झालं नव्हतं, लोकसंख्या वाढल्यामुळे, पर्यटक आल्यामुळे ते जे काही दुरुस्ती होती, आज त्याचे त्रेचाळीस कोटीचा शुभारंभ करून आलो, म्हणून उशीर झाला, म्हणून आपली परत एकदा क्षमा मागतो. भंडारी साहेब, आपण अनेक दिवसानंतर दिसलात, आपल्या पाया पडलो, आपला आशीर्वाद असाच माझ्याबरोबर राहू दे. सगळ्या पत्रकारांचा, कदम साहेब, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे माझ्यासोबत, आपला लागणारच, आपली साथ लागणारच, आपल्याला चांगला जिल्हा घडवायचा आहे आणि तो आहे, तो आपल्याला जगाला दाखवायचा आहे. एवढंच फक्त आपल्या सगळ्यांना परत एकदा सगळ्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.